भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री एक नेहमी चर्चेत असणारं नाव आहे, जे वारंवार त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत राहतं. मग ते त्यांचा पंकजा मुंडे यांच्याशी असलेला मतभेद असो किंवा दसरा मेळाव्याचा वाद असो किंवा त्यांच्या उत्तराधिकारी निवडण्याची घोषणा असो. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महंत नामदेव शास्त्री यांच्या वादग्रस्त वक्तव्यांची संपूर्ण सत्यकथा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. मंडळी, भगवानगड हे महाराष्ट्रातील एक पवित्र धार्मिक स्थळ आहे आणि इथले महंत म्हणजे मोठे आध्यात्मिक नेते नामदेव शास्त्री हे भगवान बाबाचे परमभक्त आणि गडाचे प्रमुख महंत म्हणून प्रसिद्ध आहेत. पण धार्मिक क्षेत्रात असूनही ते राजकारणावर भाष्य करतात आणि अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडतात. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांनी भगवान गडावर दसरा मेळावा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला होता. पण महंत नामदेव शास्त्री यांनी त्याला प्रखर विरोध केला. गड हे धार्मिक स्थळ आहे आणि इथे राजकारण नको असा त्यांचा ठाम दावा होता. त्यावर पंकजा मुंडे यांनी आपलं उत्तर दिलं की मी जर जोरात बोलले तर लोक मला अहंकारी समजतात, पण याऐवजी जर एखादा पुरुष मोठ्यानं बोलला तर त्याला काही लोक वाघ समजतात. तर महंत नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडे यांना, पंकजा ही माझी मुलगी आहे पण ती अतिशय अहंकारी आहेत आणि तिचे सहकारी हे फार हरामखोर आहेत असं वादग्रस्त वक्तव्य मागे एकदा केलं होतं. त्याला उत्तर देताना पंकजा मुंडे यांनी, मी जर जोरात बोलले तर मी अहंकारी दिसते, पण त्याऐवजी जर एखादा पुरुष जोरानं बोलला तर तो त्यांना वाघ दिसतो, असं प्रत्युत्तर पंकजा मुंडे यांनी महंत नामदेव शास्त्री यांना दिलं होतं. महंत नामदेव शास्त्री यांनी वेळोवेळी अनेक वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. पंकजा मुंडे यांच्या जवळचे चमचे हे हरामखोर आहेत असा थेट आरोप त्यांनी केला होता. तर राजकीय लोकांनी गडावर राजकारण करू नये असा देखील ठाम निर्णय त्यांनी घेतला आहे. स्वतःचा अहंकार बाजूला ठेवा, नाहीतर परमेश्वर तुम्हाला क्षमा करणार नाही असा निर्वाणीचा इशारा देखील त्यांनी पंकजा मुंडे यांना या अगोदर दिलेला आहे. तर भगवान गडाचा चौथा उत्तराधिकारी कोण असावा या विषयावरून देखील या अगोदर भरपूर वाद झालेला आहे. मात्र महंत नामदेव शास्त्री यांनी भगवान मठासाठी आपले उत्तराधिकारी स्वतः घोषित केले आणि त्यांचं नाव आहे महंत कृष्णा महाराज शास्त्री. या घोषणेनंतर भगवान गडावर एक नवा अध्याय सुरू होणार आहे, पण यावर काही लोक अजूनही सहमत नाहीत. महंत नामदेव शास्त्री यांची ही निवड आपल्याला योग्य वाटते का? आणि काल त्यांनी बीड मस्साजोग या प्रकरणामध्ये केलेली वक्तव्य आरोपींची मानसिकता अशी का झाली असे बोलून एक प्रकारे आरोपींना पाठीशी घालणे, धनंजय मुंडे यांना पाठीशी घालणे आणि एका संतानं महंतानं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जातीवरचं पांघरून घेणे, जातीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करणे हे कितपत योग्य आहे याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.